नमस्कार मंडळी, चला तर आज मी तुमच्यासोबत गौरी गणपती म्हणजेच गौराईच्या फराळासाठीचा एक मस्त असा खुसखुशीत प्रकार शेअर करणार आहे. बनवायला थोडासा अवघड वाटत असला तरी खरं पाहिलं तर अजिबात अवघड नाही आहे, एकदम सोपा असा प्रकार आहे. सोपी आणि साधी सरळ रेसिपी तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे, ती म्हणजे balushahiची. एकदम खुसखुशीत, आतपर्यंत रस भरलेली, भरपूर पदर सुटलेली, तुपातली फ्लेकी हलकी अशी तोंडात टाकताच विरघळेल अशी balushahiची रेसिपी आज मी तुमच्यासोबत हलवाई स्टाईलने शेअर करणार आहे. हलवाईसुद्धा याच पद्धतीने बनवतात. घरच्या साहित्यात आज आपण ही balushahiची रेसिपी बनवणार आहोत. चला परफेक्ट प्रमाणासहित तुमच्यासोबत शेअर करणार आहे, सुरुवात करूया. तर आज मी तुमच्यासोबत कपाचं आणि ग्रॅममधलं सुद्धा मेजरमेंट शेअर करत आहे. सगळ्यात अगोदर 1 कप मी इथे घेतलेला आहे मैदा. तर मैदा थोडासा असा दाबून भरायचा, म्हणजे मैदा थोडासा हलका असतो ना, त्यामुळे कमी भरू शकतो. आणि त्यानंतर अजून पाव कप घातलेला आहे, म्हणजे टोटल आपण इथे 1.25 कप मैदा घेतलेला आहे. वजनी प्रमाणात 170 ते 80 ग्रॅम मैदा आहे. त्यानंतर इथे चिमूटभर मीठ घातलेलं आहे. आणि त्यानंतर आपण ही जी आजची balushahi आहे एकदम फ्लेकी, हलकी आणि भरपूर पदर सुटलेली तयार होण्यासाठी ह्याच्यामध्ये अर्धा टीस्पून घातलेली आहे बेकिंग पावडर, जी की आपण केक बनवण्यासाठी वापरतो. ती सगळ्याच लाल कलरच्या डबीमध्ये येते. बेकिंग पावडर घालायची आहे, बेकिंग सोडा नाही. आज आपण घरच्या साहित्यात बनवत आहोत म्हणून बेकिंग पावडर घातलेली आहे, पण हलवाई जास्त क्वांटिटीमध्ये balushahi तयार करताना अमोनियाचा वापर करतात. अमोनियाची पावडर मिळते ती वापरतात, पण ते शरीरासाठी थोडंसं घातक असतं. आपण फक्त अर्धा टीस्पून बेकिंग पावडर घातलेली आहे आणि त्यामुळे सुद्धा सेम तुम्हाला अमोनिया घातलेली जशी एकदम हलकी balushahi होते तसेच रिझल्ट्स मिळतात बेकिंग पावडर घालूनसुद्धा. त्यानंतर आपण याच्यामध्ये पाव कप तूप घातलेलं आहे. तूप अजिबात गरम करून घालायचं नाही, फक्त वितळलेलं असावं. नॉर्मल थंड तूप घातलेलं आहे. तुपामुळे एकदम खुसखुशीत आणि एकदम हलकी अशी खूप सारे पदर सुटलेली आपली balushahi तयार होते. तर इथे तुपाचंच मोहन घालायचं आहे, थंड तुपाचं मोहन घालायचं आहे आणि भरपूर असं 5 ते 7 मिनिटांपर्यंत तुम्हाला सगळं जे तुपाचं मोहन आहे मैद्याला चोळून घ्यायचं आहे. मैद्याच्या प्रत्येक कणाला तूप इथे लागलं पाहिजे याची काळजी घ्यायची, म्हणजे आपली balushahi एकदम हलकी आणि खारीसारखी फ्लेकी खुसखुशीत तयार होते. बघू शकता अशा पद्धतीने मूठ वळून बघितलं की आपल्याला लगेच कळतं मोहन व्यवस्थित पडलेलं आहे. त्यानंतर आता आपण हे जे मैद्याचं पीठ आहे थोडं थोडं पाणी घालून मळून घेणार आहोत. तर त्याच कपाने मी इथे पाव कप पाणी घेतलेलं आहे. आज मी 240 mlचा कप इथे वापरलेला आहे. थोडं थोडं पाणी घालून एकदम घट्टसर अशी कणिक मळायची नाही आहे, फक्त एका ठिकाणी जमा करत तुम्हाला अशा पद्धतीने हा जो उंडा आहे किंवा कणिक आहे ती मळून घ्यायची आहे. कारण आपण जर याची पिठासारखी किंवा चपातीसारखं जर कणिक मळत बसलो तर आतले जे लेयर्स आहे ते व्यवस्थितपणे सुटत नाही. त्यामुळे कणिक आपल्याला फक्त हलक्या हाताने थोडं थोडं पाणी घालत अशा पद्धतीने एका ठिकाणी जमा करत तयार करून घ्यायची आहे. खूप जास्त याला हाताने मऊ करायचं नाही किंवा मग मळत बसायचं नाही, कारण याच्या आतमधले जे लेयर्स आहे पीठ भिजवण्यावरच जे balushahiचं टेक्स्चर आहे ते डिपेंड असतं. अशा पद्धतीने तुम्हाला याचं अजिबात कणिक मळायचं नाही आहे. फक्त तुम्हाला हे जे कोरडं पीठ आहे ते अशा पद्धतीने ओलसर याच्यामध्ये घट्टसर असं एकदम पुरीसारखं किंवा पुरीपेक्षाही थोडंसं घट्ट अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. आणि पीठ अजिबात आपण इथे कणिक जी आहे ती मळून घेतलेली नाही आहे. बघू शकता अशा पद्धतीने हलक्या हाताने जमा करत आपण एका ठिकाणी आणून घेतलेली आहे. त्यानंतर 10 मिनिटासाठी जे balushahiचं कणिक आहे असंच झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण balushahiची चाचणी जी आहे किंवा पाक आहे तो तयार करून घेऊया. एका कढईमध्ये जवळपास 1 कप म्हणजे वजनी प्रमाणात 200 ग्रॅम साखर घेतलेली आहे आणि त्याच कपाने मी अर्धा कप इथे घालते पाणी. तर आज आपल्याला एक तारी पाक करायचा नाही आहे, थोडासा चिकट, एक तारीपेक्षा थोडासा आधीची जी स्टेज असते पाकाची तशी तयार करायची आहे. हलकासा चिकट असा पाक आपल्याला तयार करायचा आहे. एक तारी पाक खूप घट्ट असतो तर तो balushahiमध्ये शिरत नाही आणि मग कोरडी किंवा मग आतपर्यंत balushahiच्या अजिबात पाक जात नाही आणि मग ती balushahi रसरशीत तयार होत नाही. त्यासाठी पाक कसा तयार करायचा ते त्या ओळखण्याच्या सुद्धा 2 ते 3 पद्धती तुमच्यासोबत शेअर करते. बघू शकता पाण्याला एक छान उकळी आली की साखर आपली विरघळायला इथे सुरुवात झालेली आहे आणि साखर पूर्णपणे वितळली की आपल्याला 3 ते 4 मिनिटांसाठी हा जो पाक आहे तो अशा पद्धतीने उकळून घ्यायचा आहे. आता पाक कसा चेक करायचा त्याची पहिली पद्धत सांगते. थोडासा पाक चमच्यामध्ये थंड करून घ्यायचा आणि मग बोटावरती असा चेक करून बघायचा. बघू शकता याच्यामध्ये तार, हलकीशी तार सुटत आहे. याला एक तार म्हणणार नाही, तारेच्या अलीकडचा एक तार लांब होते. खूप जास्त लांब बोटं केली की मग लांब असा तार तुटतो, पण अजिबात खूप जास्त लांब तार न तुटता छोटा असा तार तुटत आहे तर समजून जायचा आपला पाक तयार आहे. त्यानंतर दुसरी पद्धत आहे, चमच्याच्या साहाय्याने अशा पद्धतीने कढईमध्ये पाकाचे थेंब टाकून बघायचे आणि मग शेवटचा थेंब हलकासा तार, अर्धवट ताऱ्याला म्हणू शकतो आपण, एक ताराच्या अलीकडची ही चाचणी इथे तयार आहे. आणि अशाच पद्धतीची चाचणी तुम्हाला तयार करून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थितपणे ती balushahiच्या आतपर्यंत शिरते आणि मग आपली रसरशीत balushahi तयार होते. त्यानंतर हलवाईसुद्धा balushahiमध्ये हलकासा पिवळसर किंवा केशरी रंग वापरतात, म्हणून गौराईसाठीचा फराळ आहे, दिसायला सुंदर दिसावा म्हणून मी सुद्धा 1 ते 2 ड्रॉप्स इथे केशरी रंगाचे वापरलेले आहेत. आणि बघू शकता पाकाचं टेक्स्चर तुम्हाला 2 पद्धतीने मी कसं चेक करायचं ते सांगितलेलं आहे. पाक इथे आपला तयार आहे आणि गॅसची फ्लेम बंद करून आपण जो balushahiसाठीची जी कणिक आहे ती मळून ठेवली होती ती आता बघूया 10 ते 15 मिनटं इथं झालेली आहे. आणि एकदा परत हाताने आपण हे जे balushahiचं कणिक आहे ते हाताने हलकंसं मळून घेणार आहोत. बघू शकता याचं टेक्स्चर आतून तुम्हाला दाखवते, भरपूर असे पदर सुटलेले आहेत, कारण अजिबात आपण हे जे balushahiचं कणिक आहे, पीठ आहे, मळून घेतलेलं नव्हतं, फक्त हाताने अशा पद्धतीने जमा करून घेतलेलं आहे. आणि पिठाची कन्सिस्टन्सी बघा, यापेक्षा खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्टही तुम्हाला तयार करायचं नाही आहे. आणि त्यानंतर पोळपाटावरती हाताने अशा पद्धतीने एक सिलेंड्रिकल आकाराचा रोल तुम्हाला तयार करून घ्यायचा आहे. तो सुद्धा खूप जास्त न मळता करायचा आहे, फक्त त्याला थोडंसं हाताने ओढत लांबट आकाराचा असा रोल करून चाकूच्या साहाय्याने त्याचे समान आकार तयार करून घ्यायचे आहे, समान गोळे कापून घ्यायचे आहे, म्हणजे balushahiसुद्धा आपल्या एकाच आकाराच्या तयार होतात. आता आपण मळून न घेतल्यामुळे काय होतं, आतल्या ज्या लेयर्स आहे जशाच्या तशा राहतात आणि आपण तेलात balushahi सोडल्यानंतर हळूहळू त्या मोकळ्या होतात आणि भरपूर असे फ्लेकी पदर सुटलेली हलकी अशी खुसखुशीत balushahi तयार होते. त्यासाठीच balushahiचं पीठ मळताना खूप जास्त काळजी घ्यायची, अजिबात त्याला खूप जास्त मळत बसायचं नाही. त्यानंतर balushahiचा एक लिंबा एवढा आकाराचा गोळा घेऊन अशा पद्धतीने हलक्या हाताने balushahiचा गोळा हातावरती थोडासा प्रेस करत मी तयार करून घेतलेली आहे. त्यानंतर त्याच्या मधोमध असं एक पेन घेतलेला आहे आणि त्याने छिद्र करून घेतलेलं आहे. छिद्र आरपार करायचं, फक्त अंगठ्याने थोडासा दाब देऊन दाबून घ्यायचं नाही, नाहीतर मग आतमध्ये सेंटरला थोडीशी balushahi कच्ची राहण्याची शक्यता असते. त्यामुळे पेन्सिल, पेन किंवा कुठलीही एखादी थोडीशी जाडसर अशी स्टिक घेऊन तुम्ही अशा पद्धतीने आरपार होल करून घ्यायचे आहे. सगळ्या balushahi इथे तयार आहेत. आता आपण याला झाकून ठेवूया, नाहीतर मग वरची लेअर थोडीशी हार्ड होते, कडक होते. तळण्यासाठी मी इथे कढईमध्ये तूप तापत ठेवलेलं आहे, कारण आजची जी आपली balushahi आहे तुपात आपण तळणार आहोत. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता. तेलाचं तुपाचं टेम्परेचर balushahi तळताना खूप जास्त महत्त्वाचं आहे. बघू शकता याच्यामध्ये एक छोटासा गोळा टाकला आहे, 2 मिनिटांनी वरती येतोय, म्हणजे हलकंसं कोमट आपलं तूप इथे आहे. अजिबात गरम करायचं नाही. जर तुम्ही ह्या तुपामध्ये बोटसुद्धा घातलं तरीसुद्धा अजिबात चटका लागणार नाही, इतकं नॉर्मल हे थंड आहे. हलकं कोमट तूप असतानाच तुम्हाला balushahi याच्यामध्ये तळण्यासाठी सोडायची आहे, कारण balushahi तळण्यावरती आणि balushahiचं पीठ मळण्यावरतीच balushahiचं टेक्स्चर, टेस्ट आणि पूर्णच त्याची जी रेसिपी आहे ती डिपेंड आहे. जर ह्या दोन्ही गोष्टी परफेक्ट जमल्या तरच balushahiची रेसिपी परफेक्ट जमते. तर 4 ते 5 balushahi इथे तुपामध्ये फ्राय होण्यासाठी टाकलेले आहे आणि हलकेसे बबल्स किंवा बुडबुडे यायला लागलेले आहेत. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची. balushahi तळताना अजिबात घाई करायची नाही. balushahi high low to medium फ्लेमवरती तळायची नाही, एकदम कमीत कमी जेवढा लो फ्लेम असेल तेवढ्यावरती तळली तरच balushahi व्यवस्थितपणे तळल्या जाते. तर 3 ते 4 मिनिटांनंतर आपोआप गॅसची फ्लेम लोच आहे, आपोआप balushahi तळून वरती यायला सुरुवात होते, तेलावरती तरंगायला सुरुवात होते आणि जवळपास 7 ते 8 मिनिटांनंतर तुम्हाला याला थोडंसं टर्न करून घ्यायचं आहे. balushahi टाकल्यानंतर किती छोट्या आकाराची होती आणि 7 ते 8 मिनिटांनंतर त्याचा आकार बघू शकता तुम्ही, थोडासा वाढलेला आहे. फुलून आपली balushahi डबल होते, त्यामुळे कढईमध्ये खूप जास्त गर्दी करायची नाही. 7 ते 8 मिनिटांनंतर अशा पद्धतीने आपली balushahi इथे तयार झालेली आहे आणि अजून आपण याला खुसखुशीत होण्यासाठी अजून 5 ते 7 मिनटं तळून घेणार आहोत. तर balushahiची एक बॅच तळण्यासाठी जवळपास 14 ते 15 मिनटं लागतात. अजिबात घाई करायची नाही. लो फ्लेमवरती सगळ्या balushahi अशा पद्धतीने तयार करून घ्यायच्या आहे, तळून घ्यायच्या आहे. तर जवळपास ह्या balushahi मी 10 ते 15 मिनटं, पूर्ण टोटल 15 ते 16 मिनटं तळून घेतलेल्या आहे. एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत आणि रंगही अप्रतिम आलेला आहे. सगळ्या balushahi एका प्लेटमध्ये काढून लगेचच गरमागरम अशा पाकामध्ये घालून घ्यायच्या आहेत. एकदम खुसखुशीत झालेल्या आहे. बघू शकता याचे पदरसुद्धा तुम्हाला लगेचच कळत असतील की किती जास्त फ्लेकी आपली balushahi एकदम हलवाई स्टाईल इथे तयार होते आणि एकदम परफेक्ट प्रमाणासहित रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. पाकात टाकतानासुद्धा पाक हलकासा गरम असावा आणि balushahiसुद्धा गरम असावी.
तरच 5 ते 7 मिनिटात व्यवस्थितपणे आपला जो पाक आहे तो balushahiच्या आतपर्यंत मुरतो आणि आतपर्यंत रसरशीत आपली ही हलवाई स्टाईल balushahi घरीच तयार होते. तर अशा पद्धतीने एक बाजू 3 ते 4 मिनिटांसाठी आणि दुसरी बाजू परत टर्न करून 4 ते 5 मिनिटांसाठी जवळपास 10 मिनिटं आपण पाकात balushahi अशाच पद्धतीने मुरवत ठेवणार आहोत आणि 10 मिनिटं झाल्यानंतर balushahi आपण काढून घेऊ शकतो. खूप जास्त वेळासाठी 10 मिनिटाच्या वरती पाकामध्ये balushahi ठेवण्याची अजिबात गरज नाही आहे. 10 मिनिटं balushahi ठेवल्यानंतर एक balushahi तुम्हाला तोडून दाखवते. आता हलकीशी गरमच आहे, बघू शकता आतपर्यंत छान आपला पाक मुरलेला आहे आणि एकदम फ्लेकी हलकी खुसखुशीत आपली हलवाई स्टाईल balushahi इथे तयार आहे. तर अशा पद्धतीने एकदम परफेक्ट प्रमाणासहित जर तुम्ही balushahiची रेसिपी घरीच ट्राय केली तर एकदम हलवाई स्टाईल ही balushahi तुम्ही गौरी गणपतीच्या फराळासाठी नक्कीच तयार करू शकता. तर अशा पद्धतीने आजची रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा की आजचा व्हिडिओ, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ जर मनापासून तुम्हाला आवडला असेल तर मनापासून एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आणि हो, ह्याच्या अगोदरही भरपूर अशा रेसिपी गौरी गणपतीच्या फराळासाठी मी शेअर केलेल्या आहेत, त्यासुद्धा नक्की बघा आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र अजिबात विसरू नका. चला भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये किंवा एखाद्या हटके रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.